सावधान, सावधान, सावधान. महाराष्ट्रातील नागरिकांसाठी हवामान खात्याचा रेड अलर्ट जारी. येत्या काही तासातच महाराष्ट्रातील काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याने जनतेने सावध राहा. जालना जिल्हाधिकारी यांचे नागरिकांना सूचनारूपी आवाहन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. दुपारी हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात मुसळधार पाऊस येण्याची शक्यता असल्याने जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना जालना जिल्हाधिकारी आसमा मित्तल यांनी दिल्या असून जालना जिल्ह्याचे खासदार व सर्व आमदार यांना सुद्धा हवामान खात्याने दिलेल्या रेड अलर्ट विषयी कळवण्यात आले आहे. रेड अलर्ट म्हणजे काय? रेड अलर्ट ही हवामान विभागाची सर्वात गंभीर चेतावणी आहे. याचा अर्थ असा की हवामानामुळे मोठ्या प्रमाणात धोका संभवतो आणि रहिवाशांनी ताबडतोब सुरक्षितता उपाययोजना करणे आवश्यक आहे. रेड अलर्ट जारी केल्यानंतर शाळा, ऑफिसेस आणि सार्वजनिक ठिकाणावर अतिरिक्त खबरदारी घ्यावी लागते. म्हणूनच हवामान विभागाच्या ताज्या अंदाजानुसार शहरामध्ये पावसाचा प्रचंड दबाव निर्माण होऊन काही भागात पुराचा धोका होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी पुढील 4 ते 5 तास अनावश्यक कामासाठी घराच्या बाहेर पडू नये, सुरक्षा बाळगावी अशा सूचना जालना जिल्हाधिकारी यांनी दिल्या आहेत. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना. आपल्याला आता रेड अलर्ट जिल्ह्यासाठी, जालना जिल्ह्यासाठी भेटलेला आहे. म्हणजे आज शनिवारी जवळपास 1-1:30 वाजता आपल्याला अलर्ट भेटलेला आहे. तर आता आपल्याला पुढचे 4 तास 5 तास काळजी करायची आहे. कुठेही बाहेर अनावश्यक कामासाठी जाऊ नका, कारण थंडरस्टॉर्म आणि लाईटनिंग होण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये जीवनहानी होण्याची शक्यता असते. तर स्वतःची काळजी करा. काम नसेल तर घरी राहा आणि आपले घरी जर पाणी भरलेलं असेल तर आपले जवळची जे काही जिल्हा परिषद शाळा आहे किंवा हॉल जे कॉर्पोरेशनने आयडेंटिफाय केलेले आहे, अशी सेफ ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा. प्रशासन आपल्या सोबत आहे. जेवण देण्याची आमची संध्याकाळच्या जेवणची सुद्धा तयारी आहे. हे बोलून मी सगळ्यांना सतर्क करू इच्छिते आणि आपले सगळे लोकप्रतिनिधी, माननीय आमदार, खासदार साहेबांना सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या पण सहकार्य तुम्ही घ्या. धन्यवाद.
आयुष्यमान वैभव बबलू वानखेडे यांची सुकन्या चिरंजीव आर्या या बाळास वाढदिवसानिमित्त कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा. प्रत्येक बाप राजा नसतो, पण त्या बापाची प्रत्येक मुलगी राजकुमारी नक्कीच असते.